नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मोत्याचा षटकोन कसा बनवायचा ते शिकवणार आहे. षटकोन बनवल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या कस्टमाइज रांगोळ्या आणि मोठ्या मोठ्या रांगोळ्यासुद्धा बनवता येतील. त्यामध्ये तुम्ही पानांचा आणि वेगवेगळ्या आकारांचा वापर करून दारापुढे मोठी रांगोळी कशी बनवायची ते सुद्धा तुम्हाला समजेल. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याशिवाय माझा गौरी गणपतीचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पण नक्की बघा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर आज आपण ही रांगोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही रांगोळी बनवायला अगदी सोपी आहे. याच्यामध्ये फक्त आपण हे जे षटकोन आहे ह्या सात षटकोनांचा उपयोग केलेला आहे. तर हा षटकोन कसा बनवायचा ते मी तुम्हाला आता शिकवते. त्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर यासाठी आपल्याला मोती कलरचे मी पाच नंबरचे मोती घेतले आहेत, लाल रंगाचे पण पाच नंबरचे मोती, कात्री लागणार आहे, चाळीस नंबरचा तंगूस लागणार आहे आणि सात नंबरची आपल्याला सुई लागणार आहे. आता सुईमध्ये मी साधारण एक मीटरचा धागा हा ओवून घेतलेला आहे आणि सुई धाग्याच्या शेवटच्या टोकाला साधारण आपण दोन गाठ मारून घ्यायच्या, म्हणजे आपले मणी खाली निसटणार नाही. ओके, आपण आता सुरुवात करूया ह्या मधल्या गोलपासनं. या मधल्या गोलपासनं सुरुवात करायची आहे. आता आपल्याला आधी सहा लाल रंगाचे मोती लागणार आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. शेवटपर्यंत घेऊन जायचे आपल्याला व्यवस्थित. आणि हा जो आपण पहिला घातलेला आहे लाल रंगाचा मोती, त्या मोत्यातनं आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. आता तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला हे घट्ट बसवायचं आहे अजून, तर तुम्ही हा जो आपला धागा आहे हा परत एकदा ओवून घेतला, याच्यातून गुंफून घेतला तरी देखील चालेल. आता मी पुढची स्टेप दाखवते तुम्हाला. आता आपल्याला पाच मोती रंगाचे मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. पाच मोती मी घालून घेतले आहेत. आता आपल्या ज्या लाल रंगाच्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघतोय त्याच मोत्यातनं आपल्याला परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
बरोबर? हे बघा, आता आपल्याला पुढची स्टेप करण्यासाठी हा जो पुढचा लाल रंगाचा मोती आहे त्यातनं धागा एकदा बाहेर काढून घ्यायचा आहे पुढच्या स्टेपमधला. आता आपल्याकडे हे दोन मोती आहेत, त्यामुळे पाच ऐवजी आपल्याला आता चारच मोती रंगाचे मोती घालायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. आणि हा जो पांढरा मोती आहे, पहिल्या गोलमधला हा जो पांढरा मोती आहे, ह्या मोत्यातनं आणि पुढच्या लाल मोत्यातनं, ह्या दोन्हीही मोत्यातनं एकाच वेळेला आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुई आपण बाहेर काढून घेतली आहे. तर सेम सेम स्टेप आपल्याला परत रिपीट करायची आहे. परत हा जो पुढचा लाल मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत आपल्याला धाग्यामध्ये चार मोती घालून घ्यायचे आहेत. आता परत ह्या दोन मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. आता तुम्हाला ही स्टेप रिपीट करत जायची आहे. तर ही स्टेप तुम्ही एक, दोन आणि तीन साठी रिपीट करा. इथे आल्यानंतर शेवटच्या स्टेपला काय करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता ही शेवटची स्टेप कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर हा जो लाल मोती आहे हा आणि हा अजून एक पांढरा मोती, यातनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर? आता हे बघा, आपल्याकडे एक, दोन आणि तीन मोती आहेत. आपल्याला फक्त तीन मोती हवेत, त्यामुळे आता आपण या स्टेपमध्ये मोती रंगाचे फक्त तीनच मोती वापरणार. एक, दोन आणि तीन, तीनच मोती वापरायचे. आणि हा जो मोती आहे ह्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. त्यानंतर पुढच्या ह्या दोन मोत्यातनं सुद्धा सुई आपण बाहेर काढून घ्यायची आहे वरच्या दिशेने. आता आपल्याला पुढची स्टेप करण्यासाठी आपण परत हे जे पुढचे दोन पांढरे मोती आहेत ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं मी सुई परत बाहेर काढून घेते, बरोबर? आता मी ह्या षटकोनाच्या ह्या टोकाला इथून मी धागा बाहेर काढून घेतलेला आहे. आता आपल्याकडे हा एक पांढरा मोती ऑलरेडी आहे. आता आपण परत धाग्यामध्ये पाच पांढरे मोती घालून घेणार आहोत. तीन, चार, पाच, पाच पांढरे मोती मी घालून घेतलेले आहेत. सेम स्टेप रिपीट करायची आपल्याला. परत ह्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
परत आता इथे काय करायचं ते व्यवस्थित लक्षपूर्वक बघा तुम्ही. आता इथे पुढच्या दोन मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची. या दोन मोत्यातनं सुई मी एकाच वेळेला बाहेर काढून घेतली आहे. हे बघा, आता आपल्याकडे एक, दोन आणि तीन मोती आहेत. आता आपल्याला फक्त तीनच मोत्यांची गरज आहे, त्यामुळे आता मी फक्त धाग्यामध्ये एक, दोन आणि तीनच मोती ॲड करणार. धाग्यामध्ये मी तीन मोती ॲड करून घेतले आणि हा जो मोती आहे ह्या मोत्यातनं आणि पुढच्या दोन मोत्यातनं एकाच वेळेला मी सुई बाहेर काढून घेते. तुम्हाला एकाच वेळेला काढता नाही आली तर तुम्ही एक एक करून काढली तरीही चालेल. हे बघा, ही दुसरी स्टेप माझी इथे पूर्ण झाली. आता इथे आपल्याला दुसऱ्यांदा परत फक्त एकाच मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे, एकाच मोत्यातनं, लक्षात घ्या. आता आपल्याकडे दोन मोती आहेत, त्यामुळे आपल्याला धाग्यामध्ये चार मोती घ्यावे लागणार आहेत. मी चार मोती घेते, एक, दोन, तीन, चार. चार मोती घेतले. परत ह्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढायची. हं? आता परत कसं येणार आहे की इथे परत तीन येणार, एक, दोन, तीन. म्हणजे आता कसं येणार माहिती आहे, पै-, पहिल्यांदा आपल्याला पाच मोती इथे घालून घ्यावे लागणार, त्यानंतर आपल्याला तीन मोती घालायचे, नंतर आपल्याला परत चार मोती घालायचे आणि परत ती सेम स्टेप, म्हणजे इथे तीन मोती, इथे चार मोती, परत तीन मोती, परत चार मोती, अशा प्रकारे आपल्याला हा षटकोन पूर्ण करायचा आहे. तर मी आता इथे परत या दोन मोत्यातनं ही एक स्टेप दाखवून देते आणि पुढची स्टेप तुम्ही करा. तीन मोती आहेत ऑलरेडी. आता आपल्या धाग्यामध्ये परत तीन मोती घालून घ्यायचे. तीन मोती घालून घेतलेत. परत या तीन मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे किंवा तुम्हाला जमेल तसं प्रत्येकाच्या याच्यातनं एक एकदा घातली तरी चालेल. हे बघा, आता परत या सिंगल मोत्यातनं परत एकदा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे चार मोती घ्यायचे आहेत आणि इथली स्टेप पूर्ण करायची आहे. परत पुढे तीन मोती घेऊन इथली स्टेप पूर्ण करायची आहे. परत चार, तीन, चार, तीन अशी लास्ट स्टेप मी तुम्हाला कशी करायची ती दाखवते. आता मी इथपर्यंत करून घेतलेलं आहे. आता शेवटी कसं करायचं आहे आपल्याला, तर आपल्याला एक, दोन, तीन, चार मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत, मग आपल्याला फक्त दोनच मोती घ्यायचे आहेत. आता मी काय करते, ही जी सुई आहे ही यात एक, दोन आणि तीन मोत्यातनं वर काढून घेते.
तीन मोत्यातनं मी सुई वर काढून घेतली. आता आपल्या धाग्यामध्ये फक्त दोनच मोती घ्यायचे आहेत आणि हा जो मोती आहे ह्या मोत्यातनं किंवा ह्या पूर्ण राऊंडमधनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता मी हळूहळू त्या पूर्ण राऊंडमधनं सुई बाहेर काढून घेते. आता परत या वरच्या मोत्यातनं सुई वरती बाहेर काढून घ्यायची आहे. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे परत आपण ह्या दोन मोत्यातनं सुई वरती काढून घ्यायची आहे, बरोबर. आता आपल्याला इथे आल्यानंतर हे बघा, यात आपण कसं केलंय, दोन पांढरे झाल्यानंतर आपण इथे एक परत इथे गुलाबी रंगाची हे पूर्ण करून घेतली. तर आपण इथे लाल रंगाची घेऊयात. आता मी इथे लाल रंगाचे पाच मोती घेणार आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच मोती घेतलेत मी. आणि ह्याच आपल्याला मोत्या, ह्या ज्या मोत्यातनं आपली सुई आहे बाहेर निघालेली त्याच मोत्यातनं आपल्याला परत बाहेर काढून घ्यायचा आहे धागा. परत पुढच्या दोन मोती कलरच्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, या मो दोन मोती कलरच्या ह्याच्यातनं. आता आपल्याला परत एक, दोन, तीन मोती आपल्याकडे आहेत. आता आपल्याला परत धाग्यामध्ये तीन मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन मोती धाग्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तीन मोती घालून घेतले मी आणि परत त्याच तीन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. याप्रमाणे आता आपण इथे कसं करत होतो, चार तीन चार तीन. इथे आपल्याला कसं करायचं आहे आधी, तर आपल्याला इथे आधी मी पाचचा घेतलं, मग नंतर तीन मोती घालावे लागले. परत आपल्याला पुढे इथे दोन दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून परत तीन मोती घालून इथे एक राऊंड पूर्ण करायचा आहे. मग पुढे चारचं करायचं आहे. तर इथे हा जो तीनचा राऊंड आहे तो दोन वेळा रिपीट होणार आहे, बरोबर. तुम्हाला जेव्हा तुम्ही बनवायला सुरुवात कराल त्यावेळेला तुम्हाला आपोआपच समजेल. आता मी परत पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये मी परत आता तीन मोती घालून घेतलेले आहेत लाल रंगाचे आणि परत त्याच तीन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता ह्या एकाच मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला चार लाल रंगाचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. चार मोती घेतलेले आहेत मी आणि ह्या दोन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता ही स्टेप तुम्हाला पूर्ण इथे तीन तीन चार तीन तीन चार या प्रकारे इथपर्यंत कंप्लीट करून घ्यायची आहे. आता ह्या स्टेपपर्यंत मी आलेली आहे. फक्त शेवटची स्टेप आपल्याला करायची आहे. आपण नेहमी प-, करतो त्याप्रमाणे एक दोन तीन चार मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत. आता आपल्याला फक्त दोनच लाल रंगाचे मोती घ्यायचे आहेत. मी दोन लाल रंगाचे मोती घेतले आणि ह्या प्रत्येक मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. मी तीन मोत्यातनं सुई ही बाहेर काढून घेतली आहे. आणि आता आपण इथे गाठ कशी मारायची ते बघूयात. याच्यातनं मी वर काढली सुई अशी, बरोबर वर काढली आहे. आता हा जो राऊंड दिसतोय यातनं मी सुई बाहेर काढून घेणार आहे आणि इथे आपोआपच एक गाठ बसते. हे बघा, गाठ बसली इथे. आता आपल्याला हा धागा इथे कट करून घ्यायचा आहे. धागा व्यवस्थित कट करायचा कट करताना. हे बघा, या प्रकारे तुम्ही हे पण सात बनवून ह्याची पण सातची रांगोळी तयार करू शकतात. आणि याला पानं जॉईन केले तर अजून मोठी रांगोळी तयार होईल. पानांचा व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पानांचा व्हिडिओ पण शेअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.